शिरपूर पंचायत समितीतर्फे भजनी मंडळी द्वारा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जयंती सोहळा आनंदात साजरा करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जयंती सोहळ्यानिमित्त आणि सुवर्णमहोत्सवी वर्ष दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने पंचायत समितीच्या वतीने संपूर्ण शहरातून पालखी दिंडी काढण्यात आली. शासनाचे नियम पाळून हा धार्मिक सोहळा श्रद्धा व भक्तिभावाने पार पडला. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन बालब्रह्मचारी महंत सतीशदास भोंगे महाराज व भगवताचार्य प्रमोद भोंगे महाराज यांचे लाभले. या पायी दिंडीत शिरपूर शहराचे नगरसेवक, भाजपा आध्यात्मिक संघटना शिरपूर शहराध्यक्ष संतोष माळी, ज्येष्ठ वारकरी नाना गुरुजी, साहेबराव धनगर, अशोक पाटील व राजू माळी, भैयासाहेब गोसावी, मच्छिंद्र पाटील, लोटन पाटील वारकरी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर शिरपूर तालुक्याचे आमदार माननीय काशीरामदादा पावरा व तहसीलदार महेंद्र माळी, तसेच पंचायत समिती बी डी ओ प्रदीप पवार, शिक्षण विस्ताराधिकारी doctor Nitatai Sonawane, A B D O R K Gaikwad, S O Laxman Kulkarni, O S Ganesh Surwarkar, गट शिक्षणाधिकारी युवराज माळी व सर्व कर्मचारी, महिला भक्तगण या वेळी उपस्थित होते. सर्व भक्तांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच पंचायत समितीतर्फे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सर्व महंत व वारकरींचा मान सन्मान करण्यात आला. पंचायत समितीपासून पायी पालखी दिंडी सोहळ्यात संत भजन गायन करत नाचत नाचत आनंद घेत कोर्ट, कन्याशाळा, पाताळेश्वर मंदिर, श्रीराम मंदिर, श्री दत्त मंदिर, मारवाडी गल्ली मार्गे ब्रह्मटेक विठ्ठल मंदिरात सर्व भक्तांच्या हस्ते महाआरती करून सांगता करण्यात आली. पालखी दिंडी सोहळ्यात संत ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ वनावल या भक्तांनी आनंदात ज्ञानोबा व तुकाराम संत भजन गायन करत आनंद घेतला. यात कापडणे भजनी मंडळ व शिरपूर तालुक्यातून वाघाडी व अजंदे भजनी मंडळ, तसेच शिरपूर शहरातून संत सावतामाळी भजनी मंडळ, वरवाडे भजनी मंडळ या सर्व भक्तांनी संत भजनाचा आनंद घेतला.